नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
ए एस ट्रेडर्स फसवणूक प्रकरण, गोल्डन मॅन संदीप वाईंगडे अटकेत, दहा लाखाची कार आणि तेरा तोळे सोनं जप्त. मोठ्या परताव्याचा आमिष दाखवून गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणारे ए एस ट्रेडर्स कंपनीच्या फसवणूक प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणातील कंपनीचा प्रमुख एजंट गोल्डन मॅन म्हणून ओळखला जाणारा संदीप लक्ष्मण वाईगडे व एकोणचाळीस, राहणार पाटील गल्ली, उचगाव याला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. ए एस ट्रेडर्स व त्याच्या उपकंपन्यांच्या संचालकांनी विविध प्रलोभनं व आमिष दाखवून गुंतवणूकदारांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळले. मात्र ठरल्याप्रमाणे परतावा न देता कंपनीचं कार्यालय बंद करून फसवणूक केली. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप वायंगडे यास चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली असून माननीय न्यायालयानं त्यास दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्याच्या तपासात वायंगडे यांची सर्व बँक खाती गोठवण्यात आली आहेत. त्याने एस ट्रेडर्सकडून मिळालेल्या पैशातून दहा लाख रुपये किमतीचे ब्रेझा चारचाकी एम एच शून्य नऊ एफ क्यू चोवीस सहासष्ट खरेदी केली होती. ती पोलिसांनी जप्त केली आहे. तसेच वायंगडे यांनी मुख्य आरोपी लोहित सिंग सुभेदार यांच्याकडून मिळवलेले तेरा तोळे सोन्याचे दागिने बँकेत तारण ठेवून कर्ज घेतल्याचं उघड झालंय. सदर सोनं जप्त करण्यासाठी पोलिसांकडून बँकेशी पत्रव्यवहाराद्वारे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. दाखल गुन्ह्यातील फिर्यादीप्रमाणे एकूण अडतीस आरोपींविरोधात कारवाई सुरू आहे. त्यापैकी आतापर्यंत एकोणीस आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र व पुरवणी दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात ए एस ट्रेडर्स व उपकंपन्यांनी फसवणूक करून मिळवलेल्या रकमेवर खरेदी केलेल्या स्थावर मालमत्तेचा तपास करण्यात येतोय. ती मालमत्ता महाराष्ट्र शासनाचे प्रधान सचिव विशेष यांनी जप्तीचा आदेश निर्गमित केला आहे. तसेच जप्त केलेल्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी करवीर कोल्हापूर यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की, स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या देखरेखीखाली तपास अधिकारी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, गुन्हे शाखा कोल्हापूर व तपास पथकातील विजय काळे व राजू येडगे, सत्यजित तानुगडे हे करतायत. पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून अजून काही आरोपींवर कारवाई होण्याची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.